माढा लोकसभा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच चर्चेत राहिला आहे. मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी मागितल्यानं या मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवारी मिळणार याकडेच लक्ष लागून होतं. मात्र भाजपची दुसरी यादी जाहीर झाल्यानंतर भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेतून उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील गट नाराज झाला होता. कार्यकर्त्यांच्या दबावपोटी मोहिते पाटील यांना निर्णय घ्यावा लागत असल्याची चर्चा माढा मतदारसंघामध्ये दिसून येत होती. आज रविवारी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती याविषयी अनेक राजकीय खलबतं झाली. या बैठकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरोधी गटातील सर्व नेते एकवटले असून त्यामध्ये मोहिते पाटील यांनी निर्णय घेण्यावरती चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहेत. मोहिते पाटील घराण्याला सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठे स्थान आहे. 2019च्या लोकसभेमध्ये मोहिते पाटील यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माळशिरस मतदारसंघातून तब्बल 1 लाखांचे मताधिक्य देऊन विजय केले होते. मात्र 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने मोहिते पाटील यांना डावलल्यानं मोहिते पाटील नाराज असल्यानं लाखाचे मताधिक्य देऊन निवडून आणणारे मोहिते पाटील भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार की इतर पक्षातून निवडणूक लढवणार याकडं सध्या सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिलं आहे.
धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो, धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो. आपला माणूस.